मला वाटतं थोडा उशिरा झाला असं वाटतंय, कारण की हा निर्णय निवडणुकीपूर्वीच झाला असता तर संयुक्तिक झाला असता.
अजित पवारांनी प्रचारदरम्यान असं म्हटलं होतं की मला एकटं पाडल्याचा आरोप त्यांनी केला होता पवार कुटुंबियांनी. मात्र आज त्यांनी आपल्याच घरात राजकारण आम्हाला नको होतं अशी कबुली दिली.
मला वाटतं थोडा उशिरा झाला असं वाटतंय, कारण की हा निर्णय निवडणुकीपूर्वीच झाला असता तर संयुक्तिक झाला असता.
सुप्रीम कोर्टानं आज पुण्यातल्या एका जमीन अधिग्रहण संदर्भातला एक सरकारला छापले की उद्या दुपारपर्यंत त्याचा मोबदला द्या, नाहीतर लाडकी बहीण योजनेचे पैसे बंद करू.
नाही, मला वाटतं एकूणच सरकारची भूमिका ही नकारात्मक सगळ्या बाबतीत त्या ठिकाणी पाहायला मिळते. हायकोर्ट हस्तक्षेप करते अनेक प्रकरणामध्ये. बुलढाण्यामध्ये फूड पॉयझनिंग झालं, त्यामध्ये सुद्धा हायकोर्टनं हस्तक्षेप त्या ठिकाणी केला. अनेकदा आता कोर्ट हे लेजिस्लेटिव्ह डिसिजन्समध्ये त्या ठिकाणी येतं आहे, कारण की सरकार काम करत नाही अशी वास्तवता आपल्याला बघायला मिळते.